होळीच्या या पवित्र अग्नीमध्ये निराशा, दारिद्र्य, आळस याचे दहन हो आणि सर्वांच्या आयुष्यात आनंद, सुख, आरोग्य व शांती नांदो, एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की होळीच्या या दिवशी आईने आपल्या मुलांसाठी हा एक उपाय करायचा आहे. तर ह्या उपायामुळे मुलांच्यामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे, जे काही त्यांच्यामध्ये दोष आहेत, समस्या आहेत, अडचणी आहेत किंवा मुले सतत आजारी होत असतात किंवा त्यांचं लग्न देखील जमत नसेल, असे भरपूर प्रमाणात मुलांना नजर दोष ही लागलेली असते. अशा भरपूर समस्यावरती हा एक खूप प्रभावी असा उपाय आहे. हा उपाय आपल्याला होळीच्या दिवशी अवश्य करायचा आहे. यामुळे मुलांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी येईल, त्यांच्या मनातली इच्छा पूर्ण होईल व त्यांचे जे काही दोष आहेत, आजार आहेत ते देखील दूर होऊन मुलांची प्रगती ही होईल. तर त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळून जाईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ असे कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. तर होळी ही फाल्गुन पौर्णिमेला साजरी केली जाणार आहे. तिला आपण हुताशनी पौर्णिमा सुद्धा म्हणतो. आपल्याकडे फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी होलिका दहन केली जाते, म्हणजे होली पेटवली जाते. म्हणजे दुसऱ्या दिवशी होळीची कर किंवा करीदिनी, धुळवर किंवा धुलीबंधन असं देखील म्हणतात. जी होळीची राख असते ती एकमेकांना लावून धुळवर साजरा केला जातो. होळी झाल्यावर 5 दिवसांनी rangpanchami सण हा देखील साजरा केला जातो. तर फाल्गुनच्या या पौर्णिमेला वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून आपण होळी साजरी करत असतो. आपल्या मनातील जी काही नकारात्मकता आहे, जे काही वाईट दोष विचार आहेत तर ते आपण होळीच्या अग्नीमध्ये दहन करायचे असते. होळीमध्ये आपले दोष नष्ट होण्यासाठी होळीमध्ये काही गोष्टी अर्पण करायच्या असतात, ज्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. तुम्हाला जर काही त्रास असेल, समस्या असेल, अडचणी असतील, दुःख संकटे असतील, घरामध्ये जर काही इडापिडा असेल तर त्या देखील दूर होण्यास खूप मदत होत असतात. म्हणून होळीच्या या दिवशी खूप सारे तांत्रिक प्रयोग देखील या दिवशी अवश्य केले जातात. होळीचा पर्व हा खूप महत्त्वाचा असतो आणि होळीची ही रात्र असते तर ती देखील खूपच महत्त्वाची असते. म्हणून या रात्री जे आपण उपाय करू तर ह्या उपायामुळे आपल्या आयुष्यामध्ये जे काही संकटे अडचणी असतात तर ते दूर होत असतात. होळीची ही रात्र वर्षातली सर्वात महत्त्वाची रात्र मानली जाते. म्हणून या दिवशी, होळीच्या दिवशी हे आपण काही उपाय आहेत तर ते करायचे आहेत. म्हणून या दिवशी आईने आपल्या मुलांसाठी हा जो उपाय आहे तर हा उपाय अवश्य करायचा आहे. तर बघा, ह्या उपायासाठी आपल्याला एक सुका नारळ लागणार आहे, तसेच पांढरे तीळ असतात तर ते थोडेसे लागणार आहेत, तसेच भीमसेन कापराच्या वड्या त्या जर तुमच्याकडे असतील तर त्या घ्या किंवा जर त्या नसतील तर दुसऱ्या कोणत्या कापूर असेल तर तो देखील चालेल. तसेच आपल्याला एक अखंड लवंग लागणार आहे, एक सुपारी लागणार आहे, पांढरा धागा असतो तो देखील आपल्याला लागणार आहे. थोडेसे गहू घ्यायचे आहेत, थोडे तांदूळ घ्यायचे आहेत आणि ते आपल्याला एका ताटामध्ये ठेवायचे आहे. तर हे सर्व साहित्य आपल्याला घ्यायचं आहे. तर बघा, हा जो उपाय आहे तर हा उपाय खूप असा प्रभावी उपाय आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी, मुलीसाठी हा जो उपाय आहे तर अत्यंत प्रभावशील उपाय आहे. तर तुम्ही अवश्य होळीच्या दिवशीच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. मुलांवरती कोणतेही संकट असू द्या, इडापिडा असू द्या किंवा मुलांच्या लग्नाबाबत काही दोष असू द्या किंवा नजर दोष असू द्या, तर हे सर्व याच्यामधून दूर होऊन जाईल आणि मुलांची प्रगती होईल. मुलांवरती जे काही संकटे, अडथळे जे काही येत आहेत तर ते दूर होऊन मुले अभ्यासामध्ये तसेच नोकरीमध्ये त्यांची प्रगती होईल. पहा, अत्यंत प्रभावशील हा उपाय आहे. पूर्ण मनापासून आणि श्रद्धेने तुम्ही हा उपाय अवश्य करा, तुम्हाला याचा 100% लाभ होणार आहे. तर बघा, यासाठी आपल्याला एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये आपल्याला एक सुका नारळ घ्यायचा आहे, पांढरे तीळ घ्यायचे आहे, 4-5 वड्या कापूर घ्यायचे आहे, एक लवंग घ्यायची आहे, एक अखंड एक सुपारी घ्यायची आहे, पांढरा धागा घ्यायचा आहे आणि थोडेसे गहू आणि तांदूळ देखील घ्यायचे आहेत. आणि मग ते ताटामध्ये घेतल्यानंतर तुमचा मुलगा असेल समोर त्याला उभं करायचं आहे, म्हणजे त्याला दक्षिणेकडे त्याला उभं करायचं आहे किंवा बसवायचं आहे पाटावरती आणि उत्तरेकडे त्याचं तोंड करायचं आहे. आणि मग तुम्हाला हा जो ताट आहे तर तो ताट तुम्हाला त्याच्यावरून 7 वेळा उतरवायचा आहे. म्हणजे घड्याळाच्या उलट्या दिशेने तुम्हाला हा जो ताट आहे तो त्याच्यावरून 7 वेळा उतरून घ्यायचा आहे. आणि बघा, हा जो ताट आहे तो आपण तसाच आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि एक तांब्या पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं अत्तर टाकायचं आहे. तुमच्याकडे मोगरा अत्तर असेल, हिना अत्तर असेल किंवा कोणताही गुलाब अत्तर असेल तर तो तुम्हाला त्या तांब्यामध्ये टाकायचा आहे. आणि मग तुम्हाला एक नैवेद्याचं ताट देखील बनवायचं आहे. म्हणजे आपण होळीच्या दिवशी होळीला जो नैवेद्य अर्पण करतो म्हणजे पुरणपोळी, वरण भात, भाजी काही असेल तो एक ताट तुम्हाला घ्यायचा आहे. आणि मग तुम्हाला होळी मातेच्या तिथे जायचं आहे. म्हणजे होळीला तुम्हाला प्रदक्षिणा करता वेळेस तुम्हाला काय करायचं आहे की तुमच्याकडे एक ताट ठेवायचं आहे. कुठला, तर त्याच्यामध्ये आपण जे साहित्य ठेवलेलं आहे मुलांवरून आपण उतरून घेतलेला आहे तर तो ताट तुमच्या हातामध्ये आणि तो तांब्या घ्यायचा आहे आणि नैवेद्याचं ताट आहे तर तो तुम्हाला नंतर तुम्हाला होळी मातेला नैवेद्य दाखवायचा आहे. तर प्रथम तुम्हाला होळी मातेला प्रदक्षिणा करता वेळेस तुम्हाला मुलांबाबत बोलायचं आहे की माझ्या मुलांवरती जे काही संकट आहेत, समस्या आहेत, अडचणी आहेत किंवा त्यांच्या लग्नामध्ये काही जे काही दोष निर्माण झालेले आहेत, मुले सतत आजारी आहेत, तर अशा प्रकारे जी काही तुमच्या मुलांबाबत जे काही समस्या अडचणी आहेत तर त्या तुम्हाला होलिके मातेला बोलायचं आहे. म्हणजे तुम्हाला फेऱ्या मारता मारता तुम्हाला हे सर्व बोलायचं आहे. आणि जे तांब्यामध्ये पाणी घेतलेलं आहे तर ते पाणी देखील तुम्हाला तिथे थोडं थोडं अर्पण करायचं आहे. आणि मग हे झाल्यानंतर मग तुम्हाला तिथे बसायचं आहे. आणि बघा, फेऱ्या मारता वेळेस तुम्हाला जे तुमच्या हातामध्ये तांब्यावरून पाणी आहे तर ते देखील तुम्हाला फेऱ्या मारता मारता होळीमध्ये अर्पण करायचं आहे. आणि जे तुम्ही हातामध्ये जे साहित्य घेतलेलं आहे, नारळ ते बाकीचं सर्व साहित्य आहे, तर ते देखील तुम्हाला होळीमध्ये अर्पण करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतरच मग तुम्हाला तुम्ही जो नैवेद्य म्हणजे पुरणपोळी वगैरे जे काही असेल नैवेद्य ते तुम्हाला नंतर होलिकेमध्ये अर्पण करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला त्या होलिकेमधून थोडीशी राख आहे तर ती देखील तुम्हाला त्या ताटामध्ये थोडीशी आणायची आहे आणि आणल्यानंतर ती तुम्हाला तुमच्या मुलाच्या कपाळी लावायची आहे. तर बघा, हा उपाय खूप असा प्रभावी आहे. तर तुमची जर दोन मुले असतील तर तुम्ही दोन्ही मुलांच्यावरून हा एक जरी ताट आहे, म्हणजे ज्या ताटामध्ये आपण जे साहित्य ठेवलेलं आहे तर तो देखील तुम्ही दोन्ही मुलांच्यावरून देखील ओवाळून टाकायचा आहे आणि होलिकेमध्ये ते आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि बघा, जी राख आपण आणलेली आहे तर ती आपण आपल्या देवघरामध्ये तशीच ठेवायची आहे आणि रोजच्या रोज आपण आपल्या घरातील सर्व व्यक्तींनी ती राख आहे तिचा टिळा आपण आपल्या कपाळी लावायचा आहे. तर यामुळे देखील आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे, जे काही दोष आहेत ते देखील दूर होतात आणि आपल्यावरती कोणतेही संकट, अडचणी, समस्या ह्या येत नाहीत. इतकी महत्त्वाची ही होळीची राख असते. तर पहा, खूप असा प्रभावी हा उपाय आहे. तर हा उपाय तुम्ही अवश्य होळीच्या दिवशी आवर्जून करा. मुलांवरती कोणतेही संकट, अडचणी, समस्या किंवा त्यांच्यामध्ये काही दोष असतील किंवा लग्नासंदर्भात जर काही समस्या, अडचणी देखील येत असतील किंवा मुले सतत आजारी असतील तर हे सर्व दोष आहेत, सर्व अडचणी आहेत तर त्या दूर होतील, ही तुम्हाला मी 100% गॅरंटी देत आहे. हा उपाय करायचा आहे तुम्हाला कधी होळीच्या दिवशी म्हणजे संध्याकाळी 7, 7:30च्या नंतर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.